काही करा, हे तर काय जनसमुदाय होता सोनेजनच्या सभेला, तर माझं काही खरं नाही आहे. असा रडायचा, असा पडायचा, माझे पाय धरायचा, कसंही करा कसंही करा. म्हटलं मी काय करू शकतो? बोदवडला शत्रुघ्न सिन्हांची सभा आहे, शत्रुघ्न सिन्हा तुमचे मित्र आहे, त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या, आम्ही मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो. आणि आज अशी स्थिती आहे आपल्या जामनेर तालुक्याची, रस्ते पाहिले, रस्ते नाही. अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बंद, कुलप तू लावलं का? कुलूप लावलं. ग्राम विकास मंत्री या देशा राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या म्हणजे पंचायत समितीला लागलेला कुलूप. वा रे वा ग्राम विकास मंत्री, तुमचं लक्ष आहे कुठे? कुठे लक्ष आहे? कुठे लक्ष आहे? हा जाऊ द्या, असे विषय नका काढू आता. जुनं झालं, पोरं मोठे झाले, नातू झाले, आता असे विषय काढू नका. पण एक सांगतो तुम्हाला, मला फार मी भाषणाला येणार आहे, मी चांगलाच आज जामनेर तालुक्यात परत येणार आहे. मला फक्त 5 मिनिटात बोलायचं म्हणून बोललो. मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला, बाकीचे विषय मी नंतर मोकळेपणे बोलेल तुमच्यासमोर, की ही निवडणूक म्हणजे हा निवडणूक म्हणजे आरपारची निवडणूक आहे. तुम्हाला एक संधी आली आहे या ठिकाणी, जशी 95ला संधी होती, ज्यांनी यांना जागेवर बसवलं त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. अरे एवढं मोठं केलं, इतकी मदत मी केली की तुम्हाला माहिती नाही, एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली. मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली, अशी पतली झाली होती. कसे झाले ते? 2009. गिरीश भाऊ माझ्याकडे आले, भाऊ काही करा, हे तर काय जनसमुदाय होता सोनेजनच्या सभेला, तर माझं काही खरं नाही आहे. असा रडायचा, असा पडायचा, माझे पाय धरायचा, कसंही करा कसंही करा. म्हटलं मी काय करू शकतो? बोदवडला शत्रुघ्न सिन्हांची सभा आहे, शत्रुघ्न सिन्हा तुमचे मित्र आहे, त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या, आम्ही मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो, म्हटलं होतं की नाही. आणि मग जामनेर बोदवडची सभा शत्रुघ्न सिन्हांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली. वातावरण बदललं म्हणून 5000 निवडून आले.